हाय, हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर बघा, आज माझ्या जेवणाची तयारी चालू आहे. भाकरी <clears throat> तर खूप दिवस झाले भाकरी खाल्ली नव्हती, कारण नवऱ्याच्यासारखी किटकिट चालू होती. कारण कसं ते नाईट शिफ्टला जातात, त्यामुळे ते दुपारी झोपेत न उठल्या की त्यांना भाकरी चपाती जात नाही. त्यामुळे सकाळी पण खिचडी भात किंवा संध्याकाळी नॉर्मल साधा पुलाव साध्या भाजीचा वगैरे बनवायला लागायचा. पण आज संध्याकाळी म्हटलं भाकरी बनवावीच, तर म्हटलं आज भाकरी बनवायला घेतली आणि योगायोगाने बघा पीठही संपलं. नेमकं 3 भाकरीचंच माझ्याकडे पीठ शिल्लक होतं, तर त्यामध्ये सुद्धा 3 भाकरी होईल का नाही होईल याची शाश्वती नव्हती, म्हणून त्यात थोडंसं तांदळाचं पीठ मिक्स करून मी भाकरी केल्या आणि मस्त अशा भाकरी बनवल्या. आणि त्यानंतर तुम्हाला मी सांगेन की भाकरी बनवल्यावर मला लगेचच भूक लागली, कारण माझं फेवरेट असं भाकरी आहे. मला भात वगैरे खाल्ला की मला मळमळल्यासारखं होतं, पण काय करणार, पर्याय नसतो, कारण प्रत्येकाला वेगवेगळी गोष्ट बनवणं हे सहज सोपं शक्य नाही होत माझ्यासाठी. त्यामुळे ठीक आहे, आता भाकरी बनवतो, पोटभर खाईन मी. आणि 3 भाकरी बनवल्यानंतर मी आज नवऱ्यासाठी बनवलेले आहे गवारीची भाजी आणि त्यांचा श्रावण आहे, आणि आम्ही आमच्यासाठी तिघांसाठी बनवलेलं आहे अंड्याचं कालवण. आम्हीही जेवण घेतो, तुम्हीही जेवण घ्या. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा. So bye.